पालकांसाठी त्यांच्या मुलांचे शिक्षण आणि अभ्यास हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो. मुलांनी अभ्यास हा मन लावून करावा, त्यांनी यशस्वी व्हावे आणि भविष्यात चांगले करिअर करावे ही प्रत्येक पालकाची अपेक्षा असते. मात्र अनेकदा मुलांचे अभ्यासात मन लागत नाही, ते सतत विचलित होतात आणि आई-वडिलांना यामुळे चिंता वाटते. पण या परिस्थितीचा दोष फक्त मुलांना देण्यापेक्षा पालकांनी स्वतःच्या वागणुकीकडे आणि त्यांच्या सवयीकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. कधी कधी पालकच नकळत अशा काही चुका करतात ज्यामुळे मुलांचा अभ्यासात रस कमी होतो. या चुकांमुळे मुलांवरचे मानसिक ताण वाढू शकतात आणि त्यांचे लक्ष अभ्यासाकडे लागत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत अशा पाच चुकाबद्दल ज्या पालकांनी टाळल्यास मुलं मन लावून अभ्यास करू शकतात. या टिप्सनुसार या टिप्सनुसार पालकांनी आपल्या मुलांच्या शिक्षणात सकारात्मकता आणली पाहिजे आणि त्यांना चांगला अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. मुलांना अभ्यास आवडत नाही किंवा त्यांना शिकण्याची गोडी किंवा त्यांना हा रस राहत नाही, याला फक्त ती मुलं नाही तर काहीशा प्रमाणात आई-वडील सुद्धा जबाबदार असतात. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्याच त्यांच्या ज्या चुका आहेत त्या चुका आपल्याला या ठिकाणी सुधारवायच्या आहेत. तर पहा काय होतंय, कधी कधी काय होतंय, आई वडिलांनी मुलांचे छंद जोपासत अभ्यास करायला शिकवला पाहिजे, पण तसं होत नाही. या व्हिडिओमध्ये दिलेले पाच उपाय करून बघा, मुलं चोवीस तास अभ्यासात गुंग होतील, शिकण्यात गुंग होऊन जातील. ही एकाग्रता बघून तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. एक नंबरचा उपाय आहे बघा, सतत अभ्यासाचा दबाव टाकणे हे कमी केलं पाहिजे. एक नंबरचा उपाय आहे. पालकांना काय वाटतं की मुलांनी सतत अभ्यास करावा, सतत अभ्यास करावा, सतत अभ्यास करावा. हे करणं टाळा, कारण की मुलं दिवसभर शाळेमध्ये शिकतात. त्या ठिकाणी शिक्षकांनी त्यांच्यावर बऱ्याचशा गोष्टी शैक्षणिक दृष्टिकोनातून टाकलेल्या असतात. मग त्यामुळं त्यांचं मन रटाळ होऊन जातं आणि शाळेतही तेच आणि घरी आल्याच्या नंतर पालकही तेच सांगतात. त्यामुळं मुलांच्या मनावर दडपण निर्माण होतं आणि त्यांचा शिक्षणातला रस कमी होतो. म्हणून सतत अभ्यासाचा जो दबाव आहे तो टाकू नका.
अनेक पालक मुलावर जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी दबाव टाकतात. सतत दबावामुळे मुलांचे मानसिक आरोग्य बिघडू शकते आणि ते अभ्यासात रस गमावतात. त्याऐवजी मुलांना त्यांची वेळ योग्य प्रकारे मॅनेज करायला शिकवा. त्यांना थोडीशी मोकळीक द्या आणि त्यांचा अभ्यास कसा मजेदार होऊ शकतो याचा विचार करा. सततच्या दबावाऐवजी मुलांना प्रोत्साहित करा आणि त्यांच्या छोट्या यशाचं कौतुक करा. त्यांच्यावर शिक्षणाचा जास्त दबाव आणू नका. ही एक गोष्ट जर केली तर थोडासा बदल होऊ शकतो. मुलगा तुमचा अभ्यासाला बसू शकतो. त्याने मनाने बसायला पाहिजे अभ्यासाला. आधुनिक तंत्रज्ञानावर पूर्णपणे बंदी घालणे. काय बेटा, अभ्यास केला का? अरे हलवू नको.
ये इकडं.
अभ्यास केला?
बोट कुठं टाकली ग तू?
असं नाही विचारायचं अभ्यास केला का. अभ्यास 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 नाही. खेळू द्या त्याला, भरपूर खेळू द्या. आजकालची मुले आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडलेली आहेत. काही पालक तंत्रज्ञानावर पूर्णपणे बंदी घालतात, ज्यामुळे मनांच्या मुलांच्या मनात ताण निर्माण होतो. त्याऐवजी तंत्रज्ञानाचा योग्य वापर कसा करावा हे शिकवा.
दे पाहिजे.
शैक्षणिक ॲप्स आहेत, ॲक्सेसरीज आहेत, यांचा वापर करून अभ्यास अधिक प्रभावीपणे करता करता येतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. तंत्रज्ञानाचा उपयोग कसा केला जाऊ शकतो हे दाखवून देणे ही पालकांची जबाबदारी आहे.
जायचं की.
ए श, आवाज करू नको, व्हिडिओ रेकॉर्ड करायला. ओके, हां, इकडे तुला दाखवायचं का?
हा, उठ. ती जायली फिरायला.
त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे तिसरी गोष्ट, कडक टाइम टेबल बनवणे टाळा. कडक टाइम टेबल, अरे कशाचा कडक टाइम टेबल? मुलांच्या अभ्यासासाठी कडक टाइम टेबल बनवणे ही पालकांची सामान्य चूक असू शकते.
जा.
मुलांना सतत एका टाइम टेबलमध्ये बांधून ठेवल्याने त्यांच्यावर अतिरिक्त दबाव निर्माण होऊ शकतो. याऐवजी मुलांना त्यांच्या सोयीने अभ्यास करण्याची मोकळीक द्या. मुलांना वेळेचे नियोजन शिकवा, पण त्याचबरोबर त्यांना काही स्वातंत्र्यही द्या. हे केल्यास ते स्वयंपूर्ण होतील आणि त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होईल. नाहीतर हे दोन तासाचं नियोजन आहे, तू जागेवरचा उठलाच नाही पाहिजे, एवढा अभ्यास झालाच पाहिजे, नाही झाला तर मी तुला असं करील, मी तुला तसं करील, असा दबाव त्यावर आणणं योग्य नाही. यामुळे अभ्यासापासून तर तो दूर जाईलच जाईल, तो तुमचा मित्रही राहणार नाही, तुम्ही त्याला शत्रू वाटायला लागणार, शाळेतील अभ्यास देणारे शिक्षकही त्याला शत्रू वाटायला लागतील. असं नाही होता कामा नये. त्याच्यासोबत शिक्षक आणि पालक या दोघांनीही फ्रेंडली राहायला पाहिजे. अभ्यास हे महत्त्वाचा आहे आणि खूप गरजेचं आहे हे सांगलं पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे इतर मुलांशी त्याची तुलना करणं बंद करा.
तुलना हा मुलांच्या आत्मविश्वासावर मोठा आघात ठरतो. जर पालक आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करत असतील तर ते त्यांच्या मनात असुरक्षितता निर्माण करतात. प्रत्येक मुलाची क्षमताच वेगळी असते आणि ते त्याच पद्धतीने शिकतात. मुलांच्या व्यक्तिगत प्रगतीला प्रोत्साहन द्या. त्यांना त्यांच्या क्ष क्षमतांमध्ये आत्मविश्वास वाढू द्या आणि इतरांशी तुलना करणे टाळा. इतरांशी तुम्ही तुलना करत असाल तर करा, काही हरकत नाही, पण ती तुलना सकारात्मक असली पाहिजे. म्हणजे म्हणायचं, माझा बंटी इतरांपेक्षा खूप हुशार आहे, असं नाही म्हणायचं की याला काहीच येत नाही, फलाण्याचे पोरं खूपच शिकले, बिस्ताण्याचे पोरं खूपच पुढे गेले आणि हा मागच आहे. असं नकारात्मक नाही, सकारात्मक तुलना करा. पाचवी महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या अपेक्षेनुसार शिकवणे. काही पालक काय करतात, स्वतःच्या अपेक्षेनुसारच शिकवायला सुरुवात करतात. अनेक पालक आपल्या मुलांवर स्वतःच्या अपेक्षानुसार शिकण्याचा प्रयत्न करतात. असे केल्याने मुलांवर ताण निर्माण होतो आणि ते अभ्यासात रुची गमावतात. मुलांची क्षमता ओळखा आणि त्यांना त्यांच्या गतीने शिकण्याची संधी द्या. त्यांना जे विषय आवडतात त्यात अधिक लक्ष केंद्रित करू द्या. मुलांना आवडत्या गोष्टीत अभ्यास करायला मदत केल्यास त्यांच्या अभ्यासात मन लागायला सुरुवात होईल. म्हणजे एखाद्याला मराठी आवडायला वाचायला आवडते, एखाद्याला गणित आवडतं, मग त्यांची जी रुची आहे त्या विषयानुसार त्यांना अभ्यास करू द्या. त्यांना प्रोत्साहन द्या, उलट वा छान करत आहेस, छान करत आहेस. आणि न कळतच जो विषय आहे तो विषय त्यांच्याकडून हळू करून घ्या. मुलांच्या अभ्यासात रस नसल्यास तो मुलांना दोष लादण्याऐवजी पालकांना स्वतःच्या पद्धतीत बदल करणे आवश्यक आहे. त्यांच्यावर अनावश्यक दबाव न आणणे, योग्य तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि त्यांना प्रोत्साहित करणे या काही मूलभूत गोष्टीमुळे पालकांच्या अभ्यासातील लक्ष आणि उत्साह वाढू शकतो. मुलांना अभ्यासाची आवड नसते ही काही नवीन गोष्ट नाही. अशी अनेक मुले आहेत ज्यांना अभ्यास ही शिक्षा वाटते आणि ते फक्त खेळावर लक्ष केंद्रित करतात. बाहेरच्या मित्रांच्या गोंगाटात आणि हसण्यात ते रममाण होतात. यात मुलांचाही काही दोष नसतो, परंतु मुलांच्या अभ्यास न करण्याच्या सवयीमुळे पालकांना त्यांची खूप चिंता वाटत असते. कारण मुलांनी अभ्यास केला नाही तर साहजिकपणे शाळेत शिकवल्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या नीट समजणार नाहीत आणि मग ज्या वेगाने शिकायला हवे त्या गतीने त्या सर्व काही शिकू शकणार नाहीत.
मुलांच्या अभ्यासात रस नसण्यामागे इतरही अनेक कारणे असू शकतात. अशा परिस्थितीत पालक म्हणून तुम्ही मुलाला अभ्यास करण्यासाठी कसे प्रोत्साहित करू शकता आणि मुलाला अभ्यास आवडू लागेल यासाठी काय करू शकता, ह्या गोष्टीही काय न करू शकता तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. यामध्ये मी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की अभ्यास करताना मुलांजवळ बसा. तुम्ही बसल्यास त्यांना प्रोत्साहन मिळते, पण असे बसा की त्यांचं टेन्शन नाही वाढलं पाहिजे की सांग याचा याचं उत्तर काय आहे, सांग त्याचं उत्तर काय आहे, हे कसं नाही आलं, ते कसं नाही आलं. हे विचारत असताना त्याच्या मनावर कोणताही धाक, दबाव, दडपण नाही आलं पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्या. जेव्हा मुलं अभ्यास करत असतील तेव्हा तुम्ही त्याच्याजवळ बसू शकता, पण मुलाचे टेन्शन वाढणार नाही यासाठी प्रयत्न करा. जर कोणी मुलासोबत बसले तर त्यांना अभ्यास करण्याची इच्छा होते, तेव्हा त्यांना कंटाळा येत नाही. पण पालकांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भीती वाटत असेल किंवा आई वडील मुलांना ओरडत असतील तर मुलं घाबरतात, त्यामुळे अभ्यासामधून त्यांचे पूर्णपणे लक्ष विचलित होते. असं होता कामा नये. तुम्ही त्यांच्या जवळ बसले तर त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे, त्यांना जिव्हाळा वाटला पाहिजे, कोणीतरी माझं आहे आणि ते माझ्याजवळ बसलेलं आहे, माझं कौतुक पाहत आहे, असं त्यांना फील झालं पाहिजे. या गोष्टींचीही त्या ठिकाणी तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, वेळ निश्चित करा. जर रोज एकाच वेळी अभ्यास करायला बसत असाल किंवा मुलगा बसत असेल तर मुलांना त्याच वेळी अभ्यास करण्याची सवय लागते. प्रयत्न करा मुलं नेहमी अभ्यासाचे वेळापत्रक पाळतील. मुलांचे खेळण्याचे वेळापत्रकही तयार करा आणि खेळण्याच्या वेळी त्याला अभ्यासासाठी बसवून ठेवू नका. म्हणजे वेळापत्रक जे बनवलंय त्याच्यामध्ये खेळण्याची जी वेळ दिलेली आहे त्या वेळेतच त्याला खेळायला जाऊ द्या, नाही तर अभ्यास अभ्यास अभ्यास. मुलगा, लहान मूल हे चिखलाच्या गोळ्यासारखं असते, त्याला आकार द्यायचा आहे. तो आकार कसा आहे? शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक या चारही अंगाने तो कसा परिपूर्ण झाला पाहिजे आणि त्यासाठीच आपल्याला हे सर्व करायचं आहे. म्हणून त्याला खेळू द्या, बागडू द्या, इतरांशी भेटू द्या, समाजात काय चालू आहे पाहू द्या. फक्त चांगल्या वाईट गोष्टीमधलं त्याला जे त्याचे विवेक आहे तो जागा केला पाहिजे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, अभ्यासाला रंजक बनवा. म्हणजे कसं, मुलांना सांगा की नवनवीन गोष्टीमध्ये किती मजा आहे. म्हणजे कसं बघा, या जगामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजून पाहिल्या नाहीत, त्या तुम्हाला पाहायच्या आहेत, त्या शिकायच्या आहेत. त्यांच्यामध्ये एक वेगळं रहस्य आहे, त्यामध्ये वेगळे अनुभव आहेत, त्यामध्ये डेअरिंग आहे, साहस आहे, धाडस आहे. ह्या गोष्टी मुलांना काय आवडतात आणि त्यामुळे अभ्यास रंजक व्हायला लागते. त्यांना विचारायचं, तुला मिलिटरीमध्ये जायला आवडेल का तुला डॉक्टर व्हायला आवडेल? आपण नाही म्हणायचं तू फलाना होय, तू बिस्ताना होय. आपण त्याला विचारायचं तुला काय व्हायला आवडेल, त्याच्यामधून काय त्याचा कल काय आहे समजून येतो आणि त्यामुळे अभ्यास त्याला रंजक वाटायला लागतो. तो म्हणतो मला मिलिटरीमध्ये जायचं आहे कारण मला रायफलनं गोळ्या मारायला खूप छान आवडतात. यावरून समजते त्याला मिलिटरीत जायचं आहे. मग त्या टाईपचे त्याच्यासोबत संभाषण साधा आणि त्याला समजून सांगा की हे सगळं करण्यासाठी बाळा अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास गणिताचाही झाला पाहिजे, भाषेचाही झाला पाहिजे, सगळंच आलं पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्ही मुलांसोबत रोजच्या रोज गुजगोष्टी करत असाल तर निश्चितच तुमचा मुलगा अभ्यासाला स्वतःहून बसायला लागेल. अभ्यास ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि विद्यार्थ्याला समोर घेऊन जाणारी प्रक्रिया आहे. पण अभ्यास हा त्याने स्वतःच्या मनाने केलेला असावा. त्याला जुलूम जबरदस्ती करून अभ्यासाला बसवलेला असेल तर तो शरीराने त्या ठिकाणी बसेल, पण मनाने कदापि अभ्यासाला बसणार नाही. ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर योग्य वाटल्या असतील, आवडल्या असतील तथा काही चुकाही झाल्या असतील कमेंटमध्ये कळवा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा गरजू पालकांना, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. भेटू अशाच एका छान व्हिडिओमध्ये पुन्हा एखाद्या वेळी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.